Kej मतदारसंघामध्ये भाजप किंवा राष्ट्रवादी याच्यातून आणखी तगडा स्पर्धक त्यांना उमेदवारी मागण्यासाठी पुढं आलेला नाही. संगीता ठोंबरेंना सुरुवात जे त्या 2019ला ज्या थांबल्या, पक्षानं त्यांना थांबवलं, त्याच्यानंतर त्यांना मागच्या काही काळापासून मतदारसंघाचा दौरा केला, विविध गावात फिरले आणि त्यांना जाहीर केलं की मी भाजपला उमेदवारी मागणार आहे, नाही दिली तर माझ्यासमोर पर्याय असतील. हे पहिल्या वेळेस असं झालं की kej मतदारसंघातून राष्ट्रवादीला लीड आहे, जिथे की कायम भाजपला लीड असायची. त्याच्याहून एक आडाखे असे बांधले जातात की अरे आता चान्स आहे मराठा समाज, त्यांची एक मागणी आहे आणि त्या समाजाची एक खात्री झाली किंवा मनोज जरांगे पाटील आपली मागणी ही रास्त पद्धतीने मांडतात किंवा आपली पोटतिडक जी आहे, आपला जो प्रश्न आहे तो जरांगे पाटलांना मांडलाय, त्यामुळे त्यांची भूमिका, तो समाज पण आज सरकारवर बऱ्यापैकी नाराज आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी ओमकार. हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत रिपोर्टर्स अँगल या आपल्या स्पेशल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपण स्पेसिफिक बीड जिल्ह्यात फिरतोय आणि बीड जिल्ह्यातल्या kej vidhan sabha मतदारसंघाबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहे सकाळचे datta deshmukh सर. चर्चेमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सर, माझा पहिला प्रश्न असा राहील की kej vidhan sabha मतदारसंघामध्ये सध्याचं वातावरण पाहिलं तर एकंदरीत वारं कसं आहे?
नाही, आता निवडणूक तुम्हाला सांगतो, सध्याची लोकांची मनस्थिती किंवा पुढाऱ्यांची मानसिकता अशी आहे की निवडणूक 1-2 महिना लांबली, त्या दिशेनं सगळ्यांची तयारी किंवा मनस्थिती झाली. आता पक्षनिहाय किंवा महायुती आणि महायुग आघाडी असं जर एक आपण चित्र पाहिलं तर kej vidhan sabha मतदारसंघात सध्या भाजपच्या namita mundada प्रतिनिधित्व करतात, तो आणि dhananjay mundeंचा परळी हे दोन मतदारसंघ महायुतीतले असे आहेत किंवा हे दोन आमदार असे आहेत की त्यांना पक्षातल्या किंवा महायुतीमधून स्पर्धक उमेदवारी मागण्यासाठी असा तगडा स्पर्धक नाही. इतर मतदारसंघामध्ये आपण पाहिलं, बीडमध्ये महायुतीमध्ये शिवसेनेची जागा आहे, राष्ट्रवादी मागते, भाजपला पण वाटते ती जागा आपल्याला मिळावं. आष्टी मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर तिथं विद्यमान आमदार राष्ट्रवादीचे पण भाजपचे सुरेश धस, भीमराव धोंडे तयारी करतात. गेवराईमध्ये भाजपचे लक्ष्मण पवार प्रतिनिधित्व करतात, तर तिथं ह्यांच्या राष्ट्रवादीच्या विजयसिंह पंडितांना वाटतं ही जागा आपल्याला सुटेल आणि उमेदवारी मिळेल. परंतु kej मतदारसंघामध्ये भाजप किंवा राष्ट्रवादी याच्यातून आणखी तगडा स्पर्धक त्यांना उमेदवारी मागण्यासाठी पुढं आलेला नाही. त्यांची आता निवडणुकांच्या दृष्टीनं त्यांच्याकडून तयारी सुरू आहे. त्याच मतदारसंघामधून जे आता लोकसभेला bajrang sonawane विजयी झालेले आहेत तर ते त्या मतदारसंघातले स्थानिक आहेत. त्याच्यामुळं आता सगळ्यांना असं वाटतंय की ह्या मतदारसंघामध्ये काही बदल होऊ शकतो, कारण विद्यमान खासदार आहेत आणि त्याच्यानंतरची ती पहिली निवडणूक आहे. त्यांचा मतदारसंघ असल्यामुळं ते कदाचित काहीतरी करिश्मा करतील, कारण त्या मतदारसंघावर 5 वेळा डॉक्टर विमल मुंदडा, ज्या की आत्ताच्या नमिता मुंदडा त्यांच्या सासूबाई होत्या, त्या 5 वेळा त्यांना प्रतिनिधित्व केलं. महिला बालविकास मंत्रालय असेल, आरोग्य मंत्रालय असेल, असे महत्त्वाचे त्यांना खाते सांभाळलेले आहेत. आता मागच्या 14च्या पराभवानंतर 19ला ज्यांना राष्ट्रवादीतून उमेदवारी भेटली होती, जाहीर झाली होती, त्याच्यानंतर त्या भाजपमध्ये गेल्या आणि भाजपच्या उमेदवारीवरून त्या विजयी झालेल्या आहेत. आता पण त्यांना निवडणुकीच्या अनुषंगानं तयारी सुरू केली. त्यांच्या पक्षातून त्यांना तगडा स्पर्धक नसला उमेदवारी मागण्यासाठी, तरी आता जे विरोधी पक्षात आहेत किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात आहेत त्यांच्याकडून एक तयारी केली जाते, जनसंपर्क वाढवला जाते. मग पृथ्वीराज साठे असतील, ते आता पक्षात आहेत. अगोदरच्या भाजपच्या ज्या माजी आमदार आहेत संगीता ठोंबरे, त्यांना पण जयंत पाटलांची भेट घेतली, त्या पण मतदारसंघात फिरत आहेत. डॉक्टर अंजली घाडगे यांनी 2014ची विधानसभा निवडणूक काँग्रेसकडून अचानक लढवली होती, त्यांना 35,000 मतं पडली होते त्यावेळेस, म्हणजे ती एक काउंटेबल मतं होते. त्यांनासुद्धा एक मागच्या आठवड्यात जयंत पाटलाच्या उपस्थितीत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. रमेश गालफाडे म्हणून आहेत, ते पण फिरतायत. असे इकडं ते एकमेव आहेत आणि इकडे एक 2-3 स्पर्धक इच्छा व्यक्त करून ते पण आता मतदारसंघात फिरतायत.
<clears throat> झालंय कसं, आता भाजपमध्येच दोन उमेदवार आहेत, एक म्हणजे संगीता ठोंबरे आहेत आणि आपल्या मुंदडा आहेत. तर मग एकालाच तिकीट मिळणार कोणाला तरी. मग समजा विद्यमान आमदाराला तिकीट द्यायचं ठरलं तर मुंदडाताईंना तिकीट मिळू शकतं. मग ठोंबरेंसमोर म्हणजे संगीता ठोंबरेंताईंसमोर कुठला पर्याय उपस्थित राहू शकतो?
नाही, मी तुम्हाला आधीच सांगितलं की भाजपमध्ये आज घडीला त्यांना उमेदवारीसाठी स्पर्धक आलेला नाही.
त्या
संगीता ठोंबरेंना सुरुवात जे त्या 2019ला ज्या थांबल्या, पक्षानं त्यांना थांबवलं, त्याच्यानंतर त्यांना मागच्या काही काळापासून मतदारसंघाचा दौरा केला, विविध गावात फिरले आणि त्यांना जाहीर केलं की मी भाजपला उमेदवारी मागणार आहे, नाही दिली तर माझ्यासमोर पर्याय असतील. आणि मीनव्हाईल त्या जयंत पाटलांना भेटल्या. म्हणजे आता तसं मी सांगितलं की मुंदडांना पक्षात स्पर्धक नाही उमेदवारीसाठी. संगीता ठोंबरेंचं जर विचारलं तर त्यांना आता राष्ट्रवादी ठरवेल की त्यांना उमेदवारी द्यायची किंवा नाही द्यायची.
राष्ट्रवादीकडून बघितलं तर पृथ्वीराज साठे तिकडे आहेत ऑलरेडी sharad pawar गटामध्ये. मग दुसरा जर संगीताताई तिकडे गेल्या तर मग कसं होऊ शकतं राजकारण?
नाही, मुळात जिल्ह्याचं राजकारण असेल किंवा kej मतदारसंघाचं राजकारण असेल, 2009ला जशी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली होती, त्याच्यानंतर काँग्रेसचे मातब्बर लीडर हे राष्ट्रवादीमध्ये गेले होते. त्याच दरम्यान डॉक्टर विमल मुंदडासुद्धा राष्ट्रवादीमध्ये गेले होते. बीड जिल्ह्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन प्रमुख प्रतिस्पर्धी होते आणि महायुती आणि आघाडीमधले, मग महायुतीमधली शिवसेना आणि आघाडीमधलं काँग्रेस हे दुय्यम होतं. ह्यांना एखाद एखाद जागा असायची, पण प्रमुख प्रतिस्पर्धी कोण होते? भाजप आणि राष्ट्रवादी. आता तेच दोघं एकत्र आले. मग आता समीकरण काय झालं त्याच्यानंतर कालच्या म्हणजे फेब्रुवारी, जानेवारी फेब्रुवारीपर्यंत चित्र असं होतं की ह्या राष्ट्रवादीला कोणी माणूस मिळेल का, उमेदवार कोणी असेल का, काय परिस्थिती असेल, असा वीक राष्ट्रवादी होता. पण लोकसभेनंतर आपण बघितलं की पूर्णतः चित्र पालटलं. जी सत्तेविरुद्धची लोकांची जी काही धारणा झाली सामान्य जनतेची, त्याच्यामुळं मग ह्या राष्ट्रवादीला चांगलं चांगलं हे आलं. बीड जिल्ह्यातसुद्धा जेवढे भाजप आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारीला टाळायचा प्रयत्न करतात त्याच्या कैकपट राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारीसाठी स्पर्धक आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं जो ह्या दोन्ही पक्षापेक्षा महत्त्वाचा जो एक मुद्दा राहील निवडणुकीत, ती मनोज जरांगे फॅक्टर राहील.
किती महत्त्वाचा ठरेल या मतदारसंघामध्ये मनोज जरांगे फॅक्टर?
तो निकालावरच परिणाम करेल.
समजा मनोज जरांगेंनी एखादा उमेदवार या मतदारसंघामध्ये दिला, नमिता मुंदडांच्या विरोधात दिला, तर काय वाटतंय कुठला प्रबळ दावेदार म्हणजे उमेदवारी?
नाही, दोन गोष्टी दिला तर काय होईल ह्याच्यापेक्षा त्यांची भूमिका ही निर्णायक ठरेल, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय असतं की आंदोलन ज्यावेळेस राजकारणाकडे जाईल, म्हणजे थेट राजकारण करतील, त्यावेळेस मला त्यांची आता भूमिका काय आहे की त्यांना आज सत्तेवर बसलेत, मग जे कोणी बसले त्यांना म्हणले की आम्हाला ही गोष्ट तुम्ही द्या. त्यांचं म्हणणं आहे की ते म्हणले आम्ही तुम्हाला सगळे सोयरे कायदा लागू करू, मुंबईपर्यंत गेले, मुख्यमंत्र्यांना तिथून परत हे केलं. पण आता त्यांना एक निर्णायक भूमिका म्हणजे कुणाच्या तरी असं क्ल्यू दिला तर तो सक्सेस राहील उमेदवार देण्यापेक्षा जास्त, असं मला वाटतंय.
लोकसभेचा जर रिझल्ट बघितला तर बजरंग बाप्पा मतदारसंघामध्ये खासदार म्हणून आता निवडून आले, तर बजरंग बाप्पांचा पाठिंबा kej विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या पाठीशी असेल तो उमेदवार निवडून किंवा त्यांचा इफेक्ट किंवा त्यांच्या रिझल्टचा परिणाम kej विधानसभा मतदारसंघामध्ये कसा पडू शकतो?
मी सांगितलं 2009 1999ला जशी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली आणि त्यावेळेसपासून त्याच्या अगोदर फक्त एक वेळेस राष्ट्रवादीचा उमेदवार विजयी झाले होते, जयसिंगराव गायकवाड 2004मध्ये. ह्या सगळ्या ज्या काही निवडणुका आहेत त्या सगळ्या निवडणुकामध्ये जिल्ह्याचं चित्र असं असायचं की अगदी जो उमेदवार ज्या मतदारसंघातला आहे राष्ट्रवादीकडून, राष्ट्रवादीचा जो उमेदवार असेल त्याला स्वतःच्या मतदारसंघात पण मायनस मतं असायची.
बर.
म्हणजे सुरेश धस असले तरी त्यांना आष्टी मायनस असायची, रमेश आडसकर केजमधले तरी त्यांना kej मायनस असायचं, याच्या अगोदर bajrang sonawane केजचे होते तरी त्यांना kej मतदारसंघ मायनसच असायचा. हे पहिल्या वेळेस असं झालं की kej मतदारसंघातून राष्ट्रवादीला लीड आहे, जिथे की कायम भाजपला लीड असायची. त्याच्याहून एक आडाखे असे बांधले जातात की अरे आता चान्स आहे. लोकसभेला जसं एक 15,000 मतांची राष्ट्रवादीला भाजपच्या आमदार असताना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या bajrang sonawane यांना आघाडी भेटली, त्याच्यामुळं आता त्यांच्या एक आशा पल्लवित झाल्या.
अगदी.
तो बजरंग सोनवण्याचाच मतदारसंघ, bajrang sonawane त्याच्या बिफोर नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती ह्या कार्यक्षेत्रात काम करणारे नेते होते, त्यांचा कारखाना आहे त्या भागातच. तर त्या दृष्टीनं त्यांचा इफेक्ट किती पडेल त्याच्यापेक्षा त्यांना आता लिडरशिप स्वतः आता खासदार झालेत पण लिडरशिप त्यांना हे करण्यासाठी प्रस्थापित करण्यासाठी त्यांना त्यांच्या मतदारसंघातला आमदार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावे लागतील, पूर्ण क्षमतेनं प्रयत्न करावे लागतील.
kej vidhan sabha मतदारसंघाचं स्पेसिफिक बोलायचं झालं तर हा मतदारसंघ राखीव आहे SC साठी, तर मग इथं जातीय समीकरणं किती महत्वाची ठरतात?
हा अनुसूचित जातीसाठीचा मतदारसंघ आहे. ह्या मतदारसंघामध्ये म्हणजे मराठा असेल, OBC असेल, वंजारी समाज असेल, मुस्लिम, त्याच्यानंतर दलित, मुस्लिम असं एक सर्वतोपरी त्याचं स्ट्रक्चर आहे. आता मुंदडा ज्यावेळेस निवडून आले होते 2019ला, तर त्यावेळेस मोदी लाट असेल, परत राज्यात भाजपचं नेटकं ते सरकार त्यावेळेस चांगलं, फडणवीसांचं नेतृत्व असेल, पंकजा मुंडेंचा त्यांना पूर्ण त्यांना ऐनवेळेला ज्या पद्धतीने उमेदवारी दिली त्यामुळं पंकजा मुंडेंना जे मानणारा वंजारी समाज आहे, OBC समाज आहे, तो पूर्ण ताकदीनं नमिता मुंदडांच्या मागं उभारला आणि त्याच्यामुळे त्यांचा विजय सुकर झाला.
शेवटचा प्रश्न माझा सर असा असेल की एक पत्रकार म्हणून तुमची या मतदारसंघाची फायनल कमेंट काय, कुणाचं जास्त प्राबल्य मतदारसंघामध्ये आहे?
नाही, प्राबल्य असं जर म्हणला तर आज घडीला ते आमदार आहेत, मुंदडा आमदार आहेत, त्यांच्याकडं ते स्वतः असतील, त्यांचे सासरे हे वडील त्यांचे मिस्टर अक्षय मुंदडा असतील, सासरे नंदकिशोर मुंदडा असतील, त्यांचा सातत्यानं संपर्क आहे. त्यांना मोठ्या प्रमाणात कामं आणलेले आहेत, विकास कामं आणलेले आहेत. म्हणजे त्यांचा तो फिगर्स 1200-1300 कोटी रुपयाचा ते सांगतात. काही मतदारसंघात कामं सुरू आहेत, त्यांचा संपर्क ह्या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. दुसरी जर बाजू एक ही झाली, प्रत्येक गोष्टीला दोन बाजू आहेत. कदाचित त्यांना विरोध नसला तरी जे 2014 ते 2024 या 10 वर्षातलं जर शेतीचं गणित बघितलं तर 2014ला सुद्धा तुमचं सोयाबीन 4200 रुपये होतं आणि आज 3800 रुपये 10 वर्षांना. 10 वर्षापूर्वी रोजंदारी महिलेला 100 रुपये रोज होता, तो आता 300 रुपये रोज झाला. पुरुषाला 200 रुपये रोज होता, तो 500 रुपये रोज झाला. जे शेतातला आपला सालगडी म्हणतो त्याला जे 50,000 रुपये होते ते 1.25 लाख रुपयापर्यंत गेले. म्हणजे प्रोडक्शन कॉस्ट 3 पट झाली आणि त्याच्या अगेन्स्ट इन्कम कमी झालं शेतीचं. तर ही सरकारबद्दलची नाराजी. दुसरी की जो एक बहुतांशी समाज आहे मराठा समाज, त्यांची एक मागणी आहे आणि त्या समाजाची एक खात्री झाली किंवा मनोज जरांगे पाटील आपली मागणी ही रास्त पद्धतीने मांडतात किंवा आपली पोटतिडक जी आहे, आपला जो प्रश्न आहे तो जरांगे पाटलांना मांडलाय, त्यामुळे त्यांची भूमिका, तो समाज पण आज सरकारवर बऱ्यापैकी नाराज आहे. हे आपण लोकसभेला पाहिलं, कारण तुम्ही आमची कमिटमेंट पाळली नाही किंवा तुम्ही आमच्या हक्कापासून आम्हाला थोडं दूर ठेवलं, ही समाजाची भावना झालेली आहे. त्यामुळं त्यांचा संपर्क सातत्यानं सुरू, विकास कामं सातत्यानं सुरू, दुसरीकडं सरकारबद्दलची नाराजी. आता ती त्या ह्या सगळ्या गोष्टीला ते कसं टॅकल करतात, कारण त्यांच्याकडे पण 2-3 महिने आहेत. आणखी समोरचा उमेदवार नाही, ते उमेदवार आहेत त्या पद्धतीनं तिघंजण मतदारसंघ पिंजून काढतायत. आता लोकांचे मतं आणखी ह्या 2-3 महिने आहेत.
ठीक आहे, मला वाटतं या चर्चेला आपण इकडे पूर्णविराम देऊयात. खूप छान वाटलं सर तुमची चर्चा करून.
धन्यवाद.
हॅलो महाराष्ट्राला तुम्ही जो वेळ दिला त्याबद्दल हॅलो महाराष्ट्राकडून मी आपला खूप आभार आहे सर. धन्यवाद.